माझ्या घरी बाप्पाचं प्रत्येक वर्षी आगमन होत असतं, त्याप्रमाणे आज माझ्या गणरायाचं आगमन झालेलं आहे. निश्चित माझ्या घराप्रमाणे, माझ्या कुटुंबाप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण देशामध्ये सर्वांना एक आजच्या आगमनाचा एक आनंद असतो आणि निश्चित प्रकारे हा महोत्सव दहा ते अकरा दिवस गणरायाचं आगमन प्रत्येकाच्या घरी राहणार आहे. मी गणरायाला या निमित्ताने एकच साकडं घालतो की निश्चित प्रकारे शेवटी राज्याचा मी कृषी मंत्री आहे. कृषी मंत्री या नात्यानं माझ्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांना ह्या वर्षीचा दिवस चांगले जावं, त्याला चांगल्या प्रकारचं त्यांनी जे शेतामध्ये पेरलेलं पीक असेल किंवा कुठलंही त्याचं त्यांनी फळ फळाचं असेल किंवा कुठल्या गोष्टीमध्ये जे शेतामध्ये माझ्या शेतकऱ्यांनी राज्यामध्ये जे पिकवलेलं पीक आहे त्याला चांगल्या प्रकारचं त्याला उत्पादन त्याला मिळावं, त्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्यातनं मिळावं, हीच खरं तर माझी आज गणरायाला माझी माझं साकडं आहे.
गणपती बाप्पा.
आणि निश्चित प्रकारे गणराया हे साकडं ऐकतो, तो सगळ्यांना पावतो. त्याप्रमाणे निश्चित प्रकारे येणारं वर्ष शेतकरी नाही सर्वांसाठीच येणारं वर्ष माझ्या राज्यातील सर्व जनतेसाठी नक्की सुखाचं यावं, हे असं मी साकडं आज गणरायाला घातलेलं आहे.